आणि इथे सकाळी सकाळी प्रतीकच्या रूममध्ये मिरर लावण्याचं काम चालू आहे. या लोकांना असे मोठे मोठे मिरर लागतात. इवन बाथरूममध्ये देखील लावलं. हे दादा आलेले आहे मिरर लावण्यासाठी. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता 9:45 वाजले, परंतु इकडे फार थंडी असल्यामुळे बापरे, म्हणजे प्रचंड थंडी वाजत असते. बिना चप्पलचं तर घरामध्ये चालूच शकत नाही. तर प्लंबर भाऊ आलेले आहेत. एक ताईंनी कमेंट पण केला होता, आमचा किचनचा टॅप लीक करत होता, तो देखील आम्ही रिपेअर करून घेतला. आणि आता जरा मिरर लावण्याचं काम चालू आहे सकाळी सकाळी. साठी हा 1 किलो राईस मी इथे बॉईल केला आहे. हे बघा कसा छान असा 70 to 80%. आणि आता इथे हे चिकन शिजून तयार आहे. आता मी बिर्याणी दमसाठी लावते. आणि आता इथे ही बिर्याणी मी सगळं राईस वगैरे चिकन, कोथिंबीर, पुदिना, बिर्याणी मसाला सगळं टाकून आता याला दम देणार आहे 20 मिनिट. आता इथे ही बिर्याणी झालेली आहे. आता मी मिक्स करते.
ते जेवढे जास्त डॉक्युमेंट तेवढे बेटर ना, जर पूर्ण.
आणि इथे आता मी बिर्याणी मस्तपैकी मिक्स करून घेतलेली आहे. आता प्रतीकला सर्व करते. बऱ्याच दिवसानंतर बनवली आणि मग त्याला विचारूया बिर्याणी कशी झाली. आज अगेन पुन्हा मी कुठे आहे तर सिन्नरमध्ये, परंतु <laughs> मी रोज रोज आईन त्यांच्याच घरी नाहीच जात, शक्यतो गेले तर बबला अक्काकडे जाते, पण रोज जाते असं नाही. जसं की आज नाही गेले, बऱ्याचदा नाही जात. आपण आपल्या कामानिमित्त येतो नाही का. आपण कोणाच्या घरी गेलं म्हणजे समोरच्याचंही काम डिस्टर्ब. आणि माझे असतात हे प्रयत्न की आपल्यामुळे कोणी डिस्टर्ब व्हायला नको. तर थंडी खूप असल्यामुळे मी डेनिमचं जॅकेट घालून आली आहे. आणि सिन्नरमध्ये आहोत आम्ही आत्ता एका कामासंदर्भातच त्यांच्या साईटवर त्यांना यायचं होतं, मग मी पण आली त्यांच्याबरोबर. सिन्नरमध्ये महाराजांचं जे केंद्र आहे, मठ आहे, मंदिर आहे, जे पण आपण म्हणू, तर दर्शन घेतलं आणि निघालो आम्ही आता इथनं. आणि हे बघा, इथे बघा, ह्या सगळ्यांना मी मावशीच म्हणेल. मी मावशीशी बोलायला थांबले सिन्नरमध्ये, गावा विजयनगरला वारकरी भवनमध्ये. तुम्ही सगळ्या रोज असता का हरिपाठाला? आत्ता यांचा सगळ्यांचा हरिपाठ झाला आहे आणि यांच्यातली एक मैत्रिणीला बरं नाही म्हणून त्या बघायला चालल्या आहे. यानिमित्त माझी यांच्याशी भेट झाली. Bye bye. आणि इथे मी फुलं घेऊन आली होती आणि सकाळी सकाळी मी व्हॉइस ओव्हर करते तर आवाज जरा वेगळा येत असेल तुम्हाला. तर म्हटलं चला आपण मस्तपैकी प्रभू श्री पांडुरंगांच्या चरणांशी मी ती फुलं अशी सजवत होती. किती सुंदर मूर्ती तुम्ही बघू शकता.
आणि त्या मावशी सगळ्या ओळखीच्याच होत्या. आणि आपण जेव्हा आपल्या माहेरी जातो ना की आपल्याला कुणाचं असं नाव वगैरे जरी आठवत नसेल, पण असे आपल्या माहेरकडच्या लोकांचे चेहरे बघितल्यावर आपल्याला बरोबर कळतं, म्हणजे आपण यांना बघितलं आहे बुवा कधीतरी. आणि खूपदा असं होतं. तर जेव्हा मी फुलं महाराजांच्या पांडुरंगाच्या चरणाशी असं डेकोरेशन करू म्हटलं फुलांचं, तर त्यावेळेस हे बघा लाईट कशा पद्धतीने झिगझॅग झिगझॅग होत होती. तर मंदिरामध्ये एक मुलगी होती जे ह्या मंदिराचं बघताना तिने हे शूट घेतलं. प्रशांतजी होते आपल्याबरोबर, परंतु ते बाहेर जाऊन उभे राहिले ॲज ऑलवेज. आणि छान अशी आणलेली फुलं मी सगळी मस्त पांडुरंगाच्या चरणी अशी सजावट करून दिली फुलांची, दर्शन घेतलं. आणि खूप छान वाटतं जेव्हाही आपण कुठल्या मंदिरात जातो, बघा किती पॉझिटिव्हिटी असते तिथे. खूप आपल्याला शांत वाटतं मनाला, असं एकदम प्रसन्न वाटतं आणि असं वाटतं की इथेच बसून राहावं. आणि आज मी मस्तपैकी महाराजांचंही दर्शन घेतलं, पांडुरंगाचंही दर्शन घेतलं. विजयनगरला माझ्या दोघी बहिणी राहतात, बबला अक्का आणि सीमा, आणि त्यांच्या सोसायटीच्या जस्ट खालीच वारकरी भवन आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी फुलं पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून घेतले. किती सुंदर मूर्ती बघा, बघू शकता तुम्ही. छान असं दर्शन घेतलं. माझ्या बहिणी पण जाता रोज इथे दर्शन घ्यायला. आणि प्रचंड मोठं आहे हे. हे बघा इथे चिल्ले पिल्ले खेळत आहे मस्तपैकी. हॅलो, से हाय, हाय म्हण ना, हाय. <laughs> इथे काही बायका पण बसल्या आहे. चला आता आमचे दर्शन करून झाले, निघतो आम्ही आता. ते बघा प्रशांतजी कसे उभे आपले. Hello everyone, good evening all, शुभ संध्याकाळ. कारण काही मैत्रिणी परत सांगतील की मराठीत सांग. आणि आता संध्याकाळचे 5-5:30 वाजले आहेत. प्रतिभाची पिशवी द्यायला गेले होते मी. म्हटलं तिचे जे इनलॉज आहे आजी बाबा, त्यांच्याशी पण गप्पा मारू, प्रतिभाशी पण थोडं बोलू. परंतु प्रतिभा काही घरात नव्हती, तिची डॉटर होती I think. मग मी तिच्याकडेच पिशवी दिली. म्हटलं चला खाली आलो आहे तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, म्हणून आता मंदिरात आली बाप्पाचं दर्शन घ्यायला. बाप्पाचं दर्शन घेते, मग बोलते तुमच्याशी. फुलं आणली मी गणपती बाप्पांसाठी, आता त्यांना अर्पण करते. नारद पुराणे संकटनाशनम श्री गणेश स्तोत्र संपूर्ण. दर्शन केल्यानंतर 10-15 मिनटं मी बसली इथे. मुलं आले आणि मुलं मंदिरामध्ये प्रचंड गोंधळ घालताय, खेळताय ते बिचारे, त्यांना काही म्हणू शकत नाही. वाटलं होतं त्यांना म्हणावं की बाबांना मंदिरात नका खेळू, नाही का, गार्डनमध्ये खेळा. परंतु आपण कोणाला काही चांगलं सांगायला जावं आणि त्यांना यायचा राग, म्हणून मी नाही सांगितलं. कारण आजकाल बघा जिकडे तिकडे असं झालं आहे, असं म्हणतात बघा की कुणाला चांगलं सांगायचं आहे धर्म नाही. छोटे छोटेच आहे पण प्रचंड गोंधळ, पकडापकडी खेळू राहिले मंदिरामध्ये आणि हिंदीमध्ये बोलताय. वाटलं एकदा मला की सांगावं यांना का मंदिरात नको खेळू, परत म्हटलं जाऊ द्या चला. निघाली मी आता घरी. thandi रोजच्या मानाने आज जरा कमी आहे, इव्हन सकाळी पण कमी होती.
आणि आम्ही ना गेल्या 8 दिवसापासून प्रशांतजी आणि मी खूप सकाळी नाही, कारण ऊनच नाही पडत ना इथे, MP theatre आहे ना, तर आम्ही 8च्या दरम्यान थोडा अर्धा तास 20-1 मिनटं इथे येऊन बसतो दोघंजणं विटामिन डी घेण्यासाठी. रोज स्वेटर जॅकेट घालून मगच मग आम्ही येतो. पण मी आज नाही काय घातलं होतं, कारण मला आज एवढी थंडी नाही वाजली. प्रतीक निघाला आहे सिन्नरवरून, प्रशांतजी थांबले, काम चालू आहे, कारण असेही प्रशांतजी आज टू व्हीलरवर गेले आणि प्रतीक फोर व्हीलर घेऊन गेला. तर आता एक 15-20 मिनटामध्ये प्रतीक पोचूनच जाईल. म्हटलं चला आता घरी जाऊ, बघू जेवणाची तयारी करू असं. Hello everyone, good afternoon all. कधी कधी मी टचअप करत असते, कारण की मला पिगमेंटेशन आहे, मग ते वाटतं ना आपल्याला छान दिसावं. परंतु आजही तुम्हाला माझा चेहरा जर पिंकिश पिंकिश दिसत असेल तर हा बिलकुल मेकअप नाही आहे गाईज, ही आहे थंडी. म्हणजे माझ्या पायामध्ये चप्पल आहे तरी मला असं बर्फासारखं फील होतं आहे. म्हणजे नळाखाली हात घेऊन जायचा तर अशी लिटरली भीती वाटते, इतकी थंडी, इतकी थंडी. Oh my God, I can't explain. नोव्हेंबरमध्ये हे हाल आहे, तेव्हा डिसेंबरमध्ये काय होईल, मला थंडीची प्रचंड भीती वाटते गाईज. तुम्ही बघू शकता मी फुल स्लीव्ज स्वेटशर्ट घातलेला आहे, फुल पॅन्ट घातलेली आहे, तरी पण खूप थंडी वाजते मला. म्हणजे जे स्किन केअरचे प्रोडक्ट आहे, क्रीम वगैरे, मॉइश्चरायझर, ते सुद्धा असं थंड होऊन जातं की इच्छा नाही होत कशाला हात लावायची. आपला स्वतःचा हात मी लावू नाही शकत, इतकी थंडी आहे. जस्ट मी आत्ता जेवण केलं, वड्याची भाजी बनवली होती मी आणि पोळी. प्रशांतजी आणि प्रतीक सिन्नरला गेलेले, त्यांचं काम सुरू आहे, ते काय लंचला येत. त्यांना मी सजेस्ट केलं की तुम्ही पंचवटीमध्ये जाऊन काहीतरी खाऊन घ्या, कारण काल त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं, हेवी ब्रेकफास्ट करून गेले होते. I don't know ते जातील की नाही जातील. अक्षरशः असं वाटतंय की गार्डनमध्ये जाऊन उन्हामध्ये बसू की काय. प्रतीकच्या रूममध्ये आली मी. हो माय गॉड, तुमच्याकडे कशी थंडी आहे, किती थंडी आहे, मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठे राहता तेही सांगायला विसरू नका.
आणि मी एवढी थंडी थंडी करते, परंतु आज असं झालं की रुपाली म्हणजेच माझी हाऊस हेल्पर ती येणार नाही आहे. आणि जेव्हा हेल्पर सुट्टी घेते, आता गेले कित्येक वर्ष मी फक्त झाडू पोछालाच लावते ठाण्याला, तर काय मी 4.5 महिने राहिली फक्त, तिथे तर लावली नव्हती कारण घरात जागाच नव्हती घर पुसायला, आणि इथे मात्र लावली आहे. तर तिने सुट्टी घेतलेली आहे. आणि जेव्हा हेल्पर सुट्टी घेते तेव्हा मला आधी तर वाईट वाटतं की अरे हिने सुट्टी घेतली, परंतु मी तो डीप क्लिनिंग डे माझा करते, म्हणजे वस्तू सरकवणं वगैरे. आता बऱ्याच दिवसापासून हा सोफा इथे ठेवला आहे नाही का, ऑलरेडी आता 1.5-2 महिने व्हायला आले आम्हाला इथे राहायला येऊन, 1.5 महिना तर झालाच ऑलमोस्ट. तर मग मी हे सोफे वगैरे मागे सरकवले, तसं ती करते स्वच्छ काम, परंतु धूळ होती खाली अशी सोफ्यामागे खूप, तर मी दोनदा ते मॉपने पुसलं चांगलं. आधी स्वच्छ झाडून घेतलं, झुला आणि सोफा दोन्ही पण पुढे सरकवलं आणि मॉपने छान असं पुसून घेतलं. जे पण सरकवण्यासारखं आहे हॉलमध्ये ते सगळं सरकवलं. आणि घर हे आपलं नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. घर स्वच्छ असलं की एकदम असं फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि जरी मी किती thandi thandi करत असले परंतु जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा आपोआप आपल्या बॉडीमध्ये हीट जनरेट होतं आणि आपल्याला thandi वाजणं कमी होतं. एवढी नाही वाजत जेवढी काम करत नसताना, रिकामे बसलेले असताना वाजते तेवढी काम करत असताना नाही वाजत. तर मी सोफा पूर्ण सरकवला, त्याच्या खालून नीट असं स्वच्छ क्लीन करून घेतलं. इवन पूर्ण संपूर्ण घराचेच मी काणे कोपरे स्वच्छ असे पुसून घेतले. कारण की काय होतं, आता ती बिचारी रोज काय वस्तू आपण सरकत बसणार का? आता हे स्लायडिंगच्या तिथे पण धूळ बसलेली असते प्रतीकच्या रूममध्ये, तिथूनही मी पुसून घेतलं. इव्हन त्याच्या टेबलाच्या बाजूला साईडला मॉप जातो, तर जिथे जिथे शक्य होतं मला ते काणे कोपरे असे स्वच्छ पुसून घेतले. 4 दिवसाला मी बेडशीट बदलत असते आमच्या रूमचं, प्रतीकच्या रूमचं. आणि ज्या दिवशी मी बेडशीट काढते ना, मग थोडंसं विंडोतनं बेडला जरा ऊन लागलं पाहिजे बुवा, नाही का, म्हणजे असं स्मेल येणार नाही. तर लगेच दुसरं नाही चढवत, थोडंसं हवा खाऊ देते बेडला जरा, म्हणजे स्मेल वगैरे येत नाही. कारण की माझा खूप प्रॉब्लेम आहे, मला लवकर कशाचाही वास येतो. तर म्हणून मी घर असं पूर्ण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. इवन हा टेबल देखील मी सरकवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये मी सगळी क्रॉकरीज ठेवली असल्यामुळे तो खूप हेवी आहे आणि तो काय माझ्याकडून सरकवला जाईना. खूप ताकद लावली असती तर सरकवलाही गेला असता. परत म्हटलं कुठे वाढवा करायचा, तर मी नाही सरकवला मग. परंतु बाकी जे जे माझ्याकडून शक्य होतं ते सगळं सरकवून सरकवून पुसलं. आणि तुम्ही माझा जुडा बघू शकता मैत्रिणींनो, किती छोटा झाला आहे, प्रचंड केस गळताय माझे. चालू आहे मी सध्या काही नाही तर काही अप्लाय करत असते, मेथीचं पाणी, कढीपत्त्याचं पाणी, कुठे घरी बनवलेलं तेल. तर आता थोडंफार प्रमाण कमी झालं आहे, परंतु खूप पातळ केस आहे आणि ते हेरिडिटी आहे, आईचे पातळ असल्यामुळे आमच्या सगळ्या बहिणींचे केस खूप पातळ आहे, कुणाचेच दाट नाही.
Hello everyone, good morning all. आणि अवनमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलं आहे, कारण thandi इतकी आहे की मी नॉर्मल पाणी पितच नाही, पाणी गरम करूनच पिते. मला बऱ्याचशा मैत्रिणी असे कमेंट करता की तू नाशिकला आल्यापासून बघ तुझ्याकडे किती पाहुणे यायला लागले आणि तू खूप खुश राहते. एक दोन ताईंचं म्हणणं तुझी स्किनसुद्धा ग्लो करायला लागली आहे, तुझं पिगमेंटेशन कमी झालं. तर बऱ्याचदा मी जेव्हा बाहेर जायचं असतं तेव्हा थोडंसं टचअप करते पिगमेंटेशन हाईड करायला. पण आता जस्ट माझी आंघोळ झाली आणि मी स्किन केअर केलं, म्हणजे सिरम, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावलं, बाकी काहीही अप्लाय केलेलं नाही आहे. तर हे बघा, इथे थोडंसं हे पिगमेंटेशन दिसतं, इथे पण एकदम थोडं. तर कधी कधी मला जेव्हा बाहेर जायचं असतं तेव्हा मी थोडासा टचअप करते. जेव्हा मी घरातच थांबणार असते मग तेव्हा नाही करत काही, कारण की आपल्या स्किनला नॅचरली ब्रीथ करायला पण चान्स असला पाहिजे ना. म्हणजे कंटिन्यू जर त्याच्यावर एकावर एक एकावर एक थर लावले मी तर मग ब्रीथ म्हणजे श्वास कसा घेईल माझी त्वचा ना.
तर म्हणून मग मी घरी असताना नाही लावत शक्यतो काही. तर ही माझी नॉर्मल स्किन आहे आणि तुम्ही म्हणता तसं नाशिकला आल्यावर माझ्या चेहऱ्यावर ग्लो आला आहे. तर thank you so much. तुमची दृष्टी चांगली म्हणून तुम्ही तसं बघता, पण thandi प्रचंड आहे बापरे. आणि आज त्यातली त्यात हेल्पर आली नाही, विचारू नका. पण चला, कामं माझे करून झाले, घर स्वच्छ करून झालं, काने कोपरे सगळे मस्त स्वच्छ केले. आता गरम पाणी पिते, देवपूजा करते आणि मग बोलते तुमच्याशी. आंघोळ केली तेव्हा जो कॅमेरा हातात घेतला होता त्याच्यानंतर मी कॅमेरा हातामध्ये घेतला नाही. मी सांगू नाही शकत तुम्हाला, तुम्ही म्हणाले एवढी काय thandi पडली सोनाली तुझ्यावर, परंतु हो खरंच मला thandi नाही सहन होत. आणि दुसरी गोष्ट, मी 13 तारखेपासून स्वामी चरित्र सारामृतचे पारायण सुरू केले. तर रोज मी एक पारायण करते, एक सव्वा तासामध्ये माझं होऊन जातं, कारण खूप वर्षांपासून करते. तर मी ते 4 ते 6च्या दरम्यान करते. पारायणही करून झालं. आता संध्याकाळ झाली आहे, 6:30 वाजले. म्हणजे अक्षरशः मी अशी एक जागी बसून राहते ना, मला काहीच करावंसं वाटत नाही, प्रचंड thandi वाजते मला. आणि हातांची अवस्था तर मी तुम्हाला दाखवलं, तुम्ही म्हणाल काय. ॲक्च्युली मी ना पितांबरीने देवाची भांडी घासली ना, असे मी जेव्हाही पितांबरीने देवाची भांडी घासते ना तर माझे बोटं असे काळे होतात. तर मी बऱ्याचदा हातामध्ये पॉलिथिन, ती प्लास्टिकची बॅग घालून हे करत असते. पण मी म्हटलं चला इतक्यात असं नाही का पटकन घेऊ करून, आणि केलं तर इतके माझे फिंगर खराब झाले असे काळे काळे. प्रतीक मला इतका रागवत होता, तो बोलला मम्मा हे कशामुळे झालं, हे थंडीमुळे झालं का? त्याला मी अशीच माझे हात दाखवायला गेले, तर मग मी त्याला सांगितलं थंडीमुळे नाही, पितांबरीमुळे झालं. आणि माझे वडील बिचारे शेतात काम करायचे, तर त्यांच्या पायांना खूप असे टाचेला खूप मोठ्या मोठ्या भेगा असायच्या, इतक्या की बस कधी कधी खूप दुखायच्या. मग आई आहे ना ते वापरलेलं डालडा तूप, म्हणजे ऑलरेडी त्याच्यामध्ये काहीतरी तळून झालं आहे आणि असं तूप काढून ठेवलं जायचं. घरचं असायचं तेव्हा गावठी तूप, साजूक तूप तेही वापरायचो, पण मग कुटुंब मोठं होतं, कधी असायचं कधी नसायचं, मग डालडा पण आणलं जायचं. तर डालडा तूप ज्याच्यामध्ये काहीतरी ऑलरेडी तळून झालं आहे, खरकटं तूप आपण ज्याला म्हणू शकतो, तर ते तूप भेगांमध्ये भरायचे वडील. माझे तळपाय ना असे एकदम स्मूथ नाही आहे, एकदम सॉफ्ट नाही आहे, जबकी मी कुठे मातीत जात नाही, माझा कधी मातीशी संबंध येत नाही, पण असतात ना काही गोष्टी आपल्याला हेरिडिटी. क्रॅक्स असे नाही पण नॉमिनल क्रॅक्स, पण आत्ता एक क्रॅक झालं आहे एकदम छोटूसं, आणि ते इतकं दुखतंय इतकं दुखतंय तर विचारू नका. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. प्रशांतजी बरेच भाज्या वगैरे घेऊन आले, मेथीची भाजी आणली त्यात.
आणि नाशिकची इतकी thandi, इतकी thandi की लाईफमध्ये पहिल्यांदा आम्ही ह्या गोष्टीची खरेदी केलेली आहे. प्रशांतजी आत्ता मार्केटमध्ये जाऊन ही shegadi घेऊन आले, कोळसा घेऊन आले आणि आता ते कोळसा पेटवत आहे. कापूर टाकला आहे त्यांनी त्याच्यासाठी. अहो आधी पेटून घ्या, मग बाहेर ठेवा, मध्ये थांबा.
नाही, पेटून बाहेर ठेवून द्या असं सांगते मी. केवढ्याची आणली? 300. हे खालचं झाकण उघडं ठेवायचं असतं का? मी तर माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा shegadi बघते. लायटर तिथेच असेल ना राईटला वगैरे, कारण माझ्या आईवडिलांकडे कधी shegadi बिगडी हा प्रकार नव्हता. आता बघूया आपण. मी यांना म्हटलं पेट्रोल आणायला पाहिजे होतं, पेट्रोल टाकून पेटवले असते, पण त्यांचं म्हणणं ज्यांच्याकडून कोळसा घेतला त्यांनी सांगितलं का कापराने पेटेल असं.
तुम्ही काहीच खेळत बसू, त्यांच्याकडे सेम होती. ते म्हणे तुम्ही काहीच खेळत बसू नका पेट्रोल आणि डिझेलचं, तुम्ही फक्त कापूर टाका, पेटून जातो. आमचा कोळसा भारी आहे म्हणे.
हां का? आता आम्ही अगरबत्तीने इथे पेटवली आहे shegadi. ती देवाला ओवाळून द्या लावून, ते बघा तिथे स्टँड आहे बघा. हां, आता बाहेर नेऊन ठेवा वाटल्यास कोळशी पेटल्या. आपल्या प्रशांतजींनी खूप मोठी कारकीर्द केलेली आहे. वाव, खरंच गरम वाटतं हो इथं येऊन. First time in my life मी शेगडीजवळ शेकणार आहे, <laughs> कारण की फार थंड वातावरण आहे इथे. मस्त पेटली प्रशांतजींची shegadi. आता चांगलं अजून थोडंसं हे पडू द्या, काय म्हणतात त्या कोळशांना काहीतरी आहार काय म्हणतात, आहारा.
हा नाही, त्याला पण याला.
इथे आम्ही मस्तपैकी शेगडीवर भाकरी शेकतोय. मस्त फुगली होती बघा. ज्वारीच्या भाकरी शेगडीवर शेकल्या. हे बघा मस्त इथे मी भाकरी शेकते आणि गरम गरम भाकरी खायला छान वाटते. माझं जेवण झालं आहे, हे दोघं जेवत होते. माझं चाललं होतं किचनमध्ये काम, पण प्रशांतजी सांगत होते तुझ्यासाठी आणली मी, तुझ्यासाठी आणली, म्हणजे तुला खूप थंडी वाजते बुवा, तर इथे येऊन बैस, इथे येऊन बैस. तर चला शेकायच्या निमित्ताने मी खुर्ची इथे घेऊन मग बसली. इथे त्यांना भाकरी गरमही करून देत होती. आधी भाजलेल्या भाकरी मी परत गरम करून देत होते. तर ह्या शेगडीबरोबर खूप लहानपणीच्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या की थंडी असताना आम्ही गल्लीमध्ये काय करायचो, कचरा अक्षरशः म्हणजे कागदं वगैरे, आणि पूर्वी बऱ्याच बायका गल्लीमध्ये ना विड्या बांधायच्या, तर ती विड्याची पाने ज्याला की कात्रा म्हणतात ते सगळं जमा करायचं, वाळलेला कात्रा, आणि गल्लीमध्ये कुठेतरी कोपऱ्यात पेटवायचं आणि शेकत बसायचं. तर खूप मजा यायची, गप्पा मारत मारत आम्ही सगळ्या मैत्रिणी शेकत बसायचो. अनेक लोकं, वयस्कर लोकं वगैरे असं बघा खेड्यामध्ये शेकोटी करून शेकता, कोणी हरभरा भाजता, त्याला उळा भाजणे असं काहीतरी म्हणतात. तर खूप सगळ्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या आणि मी हे सगळं यांना सांगता सांगता इथं त्यांचं चाललं आहे जेवण. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मी तुम्हाला विनंती करेल की प्लीज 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 माझा चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.